नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराज या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत तीन नोव्हेंबर वार सोमवार रोयचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक तीनशे एक्केचाळीस किमान दर एकशे साठ कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवड आवक सहाशे एक्कावन्न किमान दर एकशे साठ कमाल दर तीनशे वीस सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे एकोणऐंशी किमान दर दोनशे ऐंशी कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट पुणे अवक दोन हजार साठ किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट पुणे मोशी अवक चारशे पंच्याण्णव किमान दर दोनशे कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आवक सातशे किमान दर दोनशे कमाल दर तीनशे चाळीस सर्वसाधारण दर तीनशे पाच रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत आठ हजार पाचशे एक्क्याऐंशी किमान दर चाळीस कमाल दर तीनशे एक्कावन्न सर्वसाधारण दर दोनशे अकरा रुपये कॅरेट